तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत प्रोत्साहनपर लाभ योजनेमध्ये सुमारे चौदा लाख खातेदारांना पाच हजार दोनशे सोळा कोटी रकमेचे वाटप. जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीमधील अतिवृष्टी व पूर या नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना विशेष दराने मदत करण्याबाबत महाराष्ट्र शासनामार्फत अधिकृत जी आर काढण्यात आला. नारळाच्या घाऊक भावात वीस टक्के वाढ, उत्पादनात घट, सणांच्या पार्श्वभूमीवर मागणी वाढली. ऊस कुजल्याने शेतकरी अडचणीत, उत्पादन खर्चावर नुकसानीची मागणी, हुकमी पिकावर घाला शेतकऱ्यांमध्ये चिंता. बटाटा लागवडीसाठी कोंबड खताला मागणी वाढली, तळेगाव दाभाडे आळंदी येथील खतांचे ट्रक दाखल. आले प्रतवारीच्या भूताला शासन आदेशाचा उतारा, दैनिक पुढारीच्या पाठपुरवठ्याने सरसकट खरेदीचा आदेश, शेतकऱ्यांनी मानले आभार. वीस मिनिटात तीन एकरात फवारणी, दिंदवडमध्ये ड्रोनचा प्रयोग यशस्वी, वेळ आणि पैशाची बचत, फवारणी पाहताच पन्नास शेतकऱ्यांनी घेतला निर्णय. पीक कर्ज वाटपाची कासवगती, सेहेचाळीस टक्के शेतकऱ्यांना कर्ज, बँकांची उदासीनता कायम, शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर. श्रावणात केळीला मिळतोय दोन हजारांचा प्रति क्विंटल दर, किरकोळ विक्रीमध्येही केळी पोहोचली पन्नास रुपये डझनवर, खर्चाच्या मानाने भाव समाधानकारक. चार हजार हेक्टरचे पंचनामे पूर्ण, पुराचा फटका पस्तीस हजार हेक्टर बाधित झाल्याचा अंदाज. मोदी आवास योजनेत चौदाशे घरकुले पूर्ण, नऊ हजार तीनशे ब्याऐंशी लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याची प्रतीक्षा. खरीप हंगामात कांदा लागवडीस सुरुवात, यावर्षी क्षेत्रफळ घटले, जास्त पावसाचा परिणाम. संत्रा गळतीवर सुचवले उपाय, कृषी शास्त्रज्ञांनी संत्रा बागांना भेट, पाणी साचून राहणे, फिजिओलॉजिकल ड्रॉप व बुरशीचा प्रभाव, पाऊस व ढगाळ वातावरणाचा धोका. पीक विम्यासाठी पावसात आंदोलन, पीक विमा न दिल्यास पालकमंत्र्यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन देणार नाही, ॲडव्होकेट नारायण गोले. कपाशीवर मर पाठोपाठ आता मावा तुडतुड्यांचा प्रादुर्भाव, सोयगाव तालुक्यातील शेतकरी अडचणीत, पीक वाचवण्यासाठी धडपड सुरू. नैसर्गिक प्रवाह बंद केल्याने तीस एकर शेतीचे नुकसान, बारा वर्षांपासून बोरमधील शेतकरी शोधतायत नुकसान, एन एच ए आय सह रिलायन्स इन्फ्राचे अक्षम्य दुर्लक्ष.
शेतकरी हमाल मापारीतील वाद शिकेला, बेकायदेशीर हमाली वसुलीचा मुद्दा, पोलिसांमध्ये गुन्हे दाखल. आठ हजार शेतकऱ्यांचे सिंचन अनुदान रखडले, निवेदनानंतर राज ठाकरे म्हणाले, सरकारला ठोस निर्णय घ्यायला भाग पाडू. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्यावर आंदोलनाचे सावट, तपोवनमधील शेतकरी दाखवणार काळे झेंडे. पंचनामे झाले, नुकसान भरपाई केव्हा? पूरबाधितांमध्ये साशंकता, शासनाच्या मदतीकडे बळीराजाच्या नजरा. वांगी, गवार, फ्लॉवर दरात दुसऱ्या आठवड्यातही वाढ, फळे, दुग्धजन्य पदार्थाला मागणी. गायरान जमिनीवर चारा लागवड मोहीम राबवावी, ॲडव्होकेट निलेश हेलोंडे पाटील. कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हमीभाव फलक लावावेत. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.